नमस्कार मंडळी जी मराठीवरील पारू मालिकेतून घराघरात जाऊन पोहोचलेले दिग्गज कलाकार म्हणजे विजय पटवर्धन अल्पावधीतच त्यांनी खूप लोकप्रियता मिळवली मालिकेत त्यांनी श्रीकांत किर्लोस्कर हे पात्र साकारले आहे आजवर त्यांनी मराठी मनोरंजन विश्वातील विविध सिनेमा नाटक मालिकांमध्ये काम केलं आहे कलाकार म्हटलं की त्यांना दुहेरी भूमिका साकाराव्यास लागतात आपलं खासगी आयुष्यात कितीही संकटे आले तरी शूटिंग दरम्यान तात्पुरतं का होय ना हसू आणावंच लागत असंच काही विजय पटवर्धन यांच्या बाबतीत झालं आहे विजय पटवर्धन हे काही महिने मोठ्या संकटांचा सामना करत आहेत त्यांच्या पत्नी ऋषाली पटवर्धन यांना कॅन्सर झाला आहे त्यामुळे त्यांचं कुटुंब दुःखात आहे एकीकडे मालिकेचं शूटिंग तर दुसरीकडे पत्नीचा आजार परंतु माझ्या पत्नीने कॅन्सर सारख्या मोठ्या आजाराला धीरानं तोंड दिलं आहे वृषाली देखील प्रसिद्ध अभिनेत्री आहेत यांचा जेव्हा स्कॅनिंगचा पहिला रिपोर्ट आला तेव्हा त्यात फक्त तीनच गाठी होत्या पण जेव्हा ऑपरेशन झालं तेव्हा तब्बल एकोणतीस गाठी होत्या मात्र त्या घाबरल्या नाहीत ऑपरेशनला जात असताना त्यांनी संपूर्ण कुटुंबाला धीर दिला तसेच विजय ऑपरेशन माझ आहे तुझं नाही तू शूटिंगला जा असं म्हणून तिने मला देखील shooting पाठवलं आणि आज माझी बायको ठणठणीत थन बरी झाली आहे ते फक्त तुमच्या प्रेमापोटी आणि भरभरून दिलेल्या आशीर्वादामुळेच वृषाली यांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर लग्नाची बेडी अवंतिका उलाढाल अशा अनेक मालिका सिनेमा नाटकात त्यांनी काम केलं आहे तर मंडळी आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या जोडप्यास भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा